डुक्कर लोला. लय वाईट काम झाला यार, लय वाईट काम. कसला पारला तो. हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा आपल्या न्यू ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्वांचं नव्यानं स्वागत आहे. गाईज, हा ब्लॉग आपला खूप दिवसानंतर आलेला आहे आणि आत्ताच मी गेलतो आईंच्याकडे आणि आत्ता आलो घरी. आणि इकडे बघू शकता सम- समोर किती खूप एवढा पाऊस पडताय ना बाबा, चार पाच दिवस झालं पाऊस नुसता लागून राहिला आहे. आणि आता आपल्या तला पण भरला आहे, तो पण तुम्हाला नक्कीच दाखवतो. आज पोरा पवायला पण जातील, तो पण नक्कीच दाखवतो. चला पटापट जाऊ, खूप दिवसानंतर आज ब्लॉग आलेला आहे. नक्कीच सपोर्ट करा, लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. काही चला तर मित्रांनो, खूप पाऊस पडतोय, तुम्हाला मी नक्कीच दाखवतो. इथे पोरा खेळतात काचे. काय बघू शकता कसली मजा झाली पोरांची. या. एवढा पाऊस पडताय तिथं पार चिखल झालाय तरी खेळत्यात. काय पोरा आहे नेमक्या काचे वगैरे तुझ्यात काचे नाही खेळता नाही तर बघू शकता.
तो क्या नाचू मैं?
मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत तल्यावरती आणि पाऊस तर जाम पडतोय आणि आता पोळा पावणार पण नाही, तो पण तुम्हाला दाखवतो कसली मजा असते गावाकडची. खूप पावत्यात जाम मजा येते. पाणी तला पण उलटला अख्खा. तर चला पटापट जाऊ नक्कीच आपण. तर तुम्हाला दाखवतो सगळा तल्यावरचा पण. आणि पाऊस एवढा पडताय ना, बेकार डायरेक्ट कामच बेकार आहे. आणि इकडे बघू शकता लावणी झालेली आहे. आणि तुमच्याकडे लावणी झाली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुम्ही कुठनं बघता व्हिडिओ. बघू शकता इकडे समोर सगळीकडे लावून झालेली आहे. आणि आता पोचू आपण तल्यावरती आणि कसकाच आणि आता पोचू आपण तल्यावरती. तर चला फटाफट जाऊ. तल्यावर पोचलेलो आहे. आणि इकडे बघू शकता तला कसला भरलाय आपला, कसला तला भरला इथं.
अरे कहना क्या चाहते हो?
चला फटाफट जाऊ आपण. पवायचा मन होताय पवायचा, पण नको, जाम थंडी असते काही. एवढा पाऊस पडताना कुठं पवायचा. बघू शकता त्याला आपला मोय मोय आलेले. आणि इथं कोणच नाही आला पवायला अजून. तिथं मासं गेलो त्यात पोरा, तीनच पोरा आहेत, कोणच नाही आला अजून पवायला. तर बघू किती वाजतात पावसा पवायला. आणि तला तर जाम भरलेला आहे आणि तिकडनं उलटलाय आहेत ना, तर बघू तिकडे पण जाऊ आपण. उलटलाय तिकडनं तला आणि ते तला डायरेक्ट बघू शकता वरती आलाय पाणी, तिकडे बघू शकता. आणि इकडे पाठीमागं ब- बसायची व्यवस्था आहे, पण आता कसा पाणी म्हणून अख्खा भिजन बसल्यावर त्याच्या म्हणून आता नाही बोलतात.
समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
आपण जाऊ खाली, वडा न्यायचं खाली. तर आलो आणि इथं बघू शकता काय दिसतोय त्याला अंबारी.
आता गेले हो मारे जेव्हा.
लवंग लवंग
हा लवंग लवंग तुम्हाला माहीत असेल का लवंग? दाखव त्यांनी एकदा दाखव. असा रबड घेतात आणि त्यात माराचा. तिथे लवंग नाही, शेतात असतात ते. आता बघू कोण पावाला येत का बाहेर ना पवाता नाही, कारण की जाम थंडी वाजते. आजारी जरी पडलो तर कोण याप करताय बरं, म्हणून आज नाही पावाता. बघू आता पोरा येते हॅलो हॅलो, अजून दोन पोरा आली, बघू आता कसं पवत्यात. आणि इथे बघू शकता पाणी आलेलं आहे वरती, करू मजा. बघू शकता तलाचा अख्खा भरलेला आहे. जाम गार पाणी वाटतंय, जाम गार पाणी. राहिलेलं प्रिपेअर केलं बघू शकता.
तिथे बाथरूमला कोण ठेवलं?
असला गेलताय बोटांच्या दोघा करला आलाय. ना प्रिपेअर लावल इथं काय लोकांचा काय नाही यावं काय इथं काय प्रिपेअर केलं इथं येऊन येऊ.
क्या गुंडा बनेगा रे तू?
पोरा इथं मजा करतात, गलवत्या बिलवत्या त्या करतात हो प्रिपेअर घालताय काय विषय इथं पोरा सगळी इथं गलवत्यात नाही यो काय आता काय हिस्सा गुंडा बने काय रे तू नाही आता काय. आणि तुम्हाला दाखवतो काठी कशी बांधतात ती पण दाखवतो नक्कीच. आपला ओंकार बांधतोय काठी इथं बघू शकता. कशी बांधतात बघा गाडी, तुम्ही नक्कीच बघा असं करून. आमच्या गावातली पोराला अरे बेकार काम असतो, साधा कामच नाही तर. दोन गाड्या आहेत, एक आणि दुसरी गाडी. आणि यांच्या झाल्या कुस्त्या, दोघांच्या कुस्त्या झाल्यात, एका एकाला चिडवतात. मारला डुक्कर लोला,
हाँ भाई, कैसी लगी?
लय वाईट काम झाला यार, लय वाईट काम.
आगे स्वाद।
कसला मारला तो. काय काय वाटता खाली अबा इथला खाली ही छत्री हो पोऱ्या चप्पल बघू एकदा आला. तरी कसं वाटतंय तुला एवढं जोरात पडून? कसला चालला इथं तो,
हो, येतो आता सासरे पण सासर इथं इथं रिटर्न.
असला मारला तो, असला पडला खाली, पर्रा आला खाली लागला.
अरे लागला.
एवढा चिकट झाला ना इथं चढता आला खाली जमक्या. सनी कसं वाटतंय तुला एवढ्या जोरात पडून?
मला खूप चांगलं वाटतंय आणि पहिल्यांदा एक्सपिरियन्स घेतला.
पहिल्यांदा पडलाय तो असा.
मग.
आपण दिवसांपर्यंत बसलो.
इथनं आला यो यो आला यो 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 पोऱ्या काठी बांधा तो इथनं आला खाली डायरेक्ट वरना इथनं खाली आला कचक्यात.
जस्ट लावला तो. जस्ट पडला तो पण. हे नाही कोणाची लागलं इथं.
नशीब आई दगडीवर नाही पडला, दगडीवर पडला असता अरे पासल्या वाचून ना पडतोय मी पण. आता झाला काम. इथंच बघी होता ना, इथनं गेला खाली सटक्यात. तुम्ही सांगितले का शंभरनगराला? तो चाललेला वरती ना, इथं क्रॉस आला, इथनं गेला खाली. काय सनीशे काढला ए गाईच काढला तांबे कुणाला थांब धडधाम धडधाम.
थांब.
गाईच बघू शकता कुणाला वर्षात ना मासा लागलाय, वर्षात ना वर्षात ना मासा काढलाय. असा बांधल्या त्यांचं त्यांना माहित.
आवाज काय बारीक आला पडलेला.
क्रॉस आला तो खाली, वरनं आला खाली चटकन.
याला भाजी घे, याला पण दाखव.
बघू आता कसला बांध आहे तो.
आता नदी जायचे आम्ही.
असं काढ.
असल्या कुठं त्या बाबाची तर.
पण दादा कसा कोसळलाय
अरे जागा लागला तुटाला ह्यो. यायला असला कुठं या
काय?
कुस काय
तुटायला लागला थर्माकोल.
तरी काय काच जायत नाही तरी तिथंच मारताय. असला कोसळला आला वरना खाली तरी तिथंच राहताय. सांगितले कोणी? हे सनी टाकते उडी टाक. हा नको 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 सनी टाकते उडी, एवढा भिजलाय. हा वन्स मोर परत दाखव बोलून आपल्याला एकदा.
हा चला.
आता देवला जिथं आलो कुठं आता बोल.
मैं नहीं बताऊंगा.
हा तिकडे असं जाऊ आता चालत चालत काहीतरी ब्लॉगमध्ये नवीन नवीन दिसायला पाहिजे म्हणून, कारण की हा ब्लॉग सात आठ महिन्यांना आलाय एवढा.
एवढं महिना नाही कधी ब्लॉकला.
अरे लय महिने आलं ब्लॉगच नाही आला ना, म्हणून एवढ्या दिवसात आज ब्लॉग घेतो. म्हणून काहीतरी नवीन नवीन दिसायला पाहिजे.
मी अजून आता चॅनल बांधा बोल करावं लागेल. काय झोट
यादा मग काही चॅनल आहे, काय नाव आहे
आणि अजून परत बनवायचे रिप्लेस करायचं मीटर त्याला माझे बोलतो.
यार आता त्या चॅनलला काहीतरी झालं आता तो परत नवीन खोलणार आहे, दुसरा दुसरी I D खोलणार आहे आता. नक्कीच सपोर्ट करा त्याला सुद्धा. पण नाव काय चॅनलचा?
आता नवीन करायचं चॅनलचं नाव खोलू.
जुना नको. तर काय इथं आपल्या समोर एक बाबा भेटला, तो बोलताय जाम पाणी आलाय वलीला. वलीला म्हणजे असा पाणी इथं
आई कोट आहे समजलं पाहिजे
मग दाखवतो तुम्हाला नक्कीच. हा व्ह्यू तुम्ही कधी नसेल बघितला, बघितला असेल पण एवढा वाईट नाही. बघा असला पाणी यो तरी चालला माराला या सनीच्या मुलं. गप घरी बसलो असलो तर काय वाईट झालं असा. असला पाणी हो
पाण्यात नाही का?
बँड काम काय.
पाण्यात नाही.
चल पुढं चल. सनी घेतला आता अंगोले बघा. चल वरती काही थोडा वरती जाऊ. हा तुम्हाला इथून दाखवतो बाय. कसली फोटोग्राफर आपल्या असं आहे का जाताडे देखील असं फोटोग्राफर आहेत ना, आणि नाद करायचा नाही. असं साधा कामच नाही ना, म्हणून असं काय झालं.
अशी एक पाय टाकून एक पाय इथे एक पाय टाकून पाय.
इथला गेला पडारी इकडे गेला. असला पाणी आहे. तुम्हाला काही वरती पण दाखवतो, एवढा काय म्हणला वरनं दाखवतो. मी जातो माझा राम राम जाते हो का? काय राहील काय या पाण्यात? काय राहील काय रे आरपार बघू शकता. तुला पाणी आहे हा. हो का सने बसताय का पाण्यात? का सने आपला डोका दिसताय का? हो इथनं गेल्यावर काय राहील? आला आला इकडं आला इकडं आला इकडं आला. काय
पाणी कसं नको.
व्हिडिओग्राफर आहे आपला, पण मोठा युट्यूबर आहे. आज जोरात आलाय पाऊस म्हणून भिजायची शक्यता जास्त आहे आपल्या यात.